नमस्कार, मी नागपूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाचा मी जिल्हाध्यक्ष आहे आणि गेले 8 वर्षापासून मी जिल्हाध्यक्ष पदावर आहे. सुरुवातीचे 6 वर्ष मी आदरणीय शरद पवार साहेब यांच्या जो पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होता त्या पक्षामध्ये मी तिथेही 6 वर्ष जिल्हाध्यक्ष होतो ग्रामीणचा. आणि नंतर एका पक्षाचे 2 पक्षाचं जे विभाजन झालं त्या विभाजनामध्ये अजितदादांनी आणि प्रफुल्ल पटेलांनी माझ्यावर विश्वास ठेवून अतिशय अटीतटीची परिस्थिती असताना त्यावेळेस मला जिल्हाध्यक्ष पद दिलं आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी कशी वाढवायची, कारण की या क्षेत्रामध्ये अनेक राष्ट्रवादीचे मोठे दिग्गज नेते असताना आमच्या पाठीशी किती बळ आहे हे सर्व लोकांना माहीत असताना संपूर्ण राष्ट्रवादी ही नागपूर ग्रामीणमध्ये ताकदीनं उभी करण्याचा प्रयत्न केला हे आपल्या मीडियाच्या सर्व लोकांना देखील माहीत आहे. आता 8 वर्षे एकाच पदावर राहणं आणि दुसरं माझ्या प्रकृतीचा जरा प्रॉब्लेम असल्यामुळं आणि 8 वर्ष एकाच पदावर राहून दुसऱ्याला आपण चान्स द्यायला पाहिजे, दुसऱ्याला संधी दिली पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कसा या नागपूर जिल्ह्यात नागपूर ग्रामीणमध्ये वाढेल, जर माझ्यापेक्षा एखादा चांगला कोणी माझ्यापेक्षा चांगला अजून काम करणारा जर कोणी मला किंवा पक्षाला जर भेटला तर नक्कीच मी त्यांचं अभिनंदन करील. आणि जे आम्ही माझ्याबरोबर संपूर्ण जिल्ह्यामधले जे सहकारी माझ्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात विश्वास ठेवून माननीय अजितदादा, माननीय प्रफुल्ल पटेल साहेब, आदरणीय तटकरे साहेब यांच्यावर विश्वास ठेवून जे आमच्याबरोबर आले त्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी सर्व पदाधिकारी, युवक, युवती, महिला, फ्रंटल सेलचे सर्व ऑर्गनायझेशनचे जिल्हाध्यक्ष हे सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आणि हा राजीनामा देण्याचं दुसरं काही कारण नाही आहे, फक्त मला असं वाटतं की मी 8 वर्षे एका पदावर राहू नाही व मला वरिष्ठांनी जर प्रदेशवर संधी दिली तर नक्कीच त्या संधीचं सोनं मी 100% राष्ट्रवादी वाढवण्यासाठी प्रयत्न करेल.